महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर तिरुपती प्रिंट उद्घाटन सोहळा. छत्रपती संभाजीनगर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या jadhwwadi मार्केट, पिसादेवी रोड, गाळा नंबर सव्वीस येथे तिरुपती print या नवीन शॉपचे उदघाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सोशल मीडियाच्या युगात अत्यंत मागणी असणाऱ्या तिरुपती प्रिंट्स अँड डिजिटल शुभारंभ सोहळा आज दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी छत्रपती संभाजीनगर शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरातील नवीन मोंढा या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी दणके कुटुंबियांना पुढील व्यावसायिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर अंबादास सगट, समाज ज्येष्ठ नेते प्राध्यापक बी डी खोतकर, क्रांतिगुरू लहुजी साळवे विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष उत्तमरावजी कांबळे, विश्व हिंदू परिषदेचे देवगिरी प्रांताध्यक्ष तथा सरस्वती भुवन महाविद्यालयाचे उपप्राचार्य संजयजी गायकवाड, छत्रपती संभाजीनगर जिल्हा नियोजन समिती तथा शासकीय रुग्णालय घाटी अभ्यागत समितीचे सदस्य राजू आयरे, दगडोजीराव देशमुख महाविद्यालयाचे उपप्राचार्य संजयजी संभाळकर, पैठण पंचायत समितीचे गट विकास अधिकारी राजेशजी कांबळे, सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती मंगलाताई खिवसरा, भाजप नेते शेषराव शिंदे, भाऊसाहेब काळुंके, पत्रकार संदीप मानकर, विलास खोतकर, दीपक थोरात, शेषराव शिंदे, यशराज इंचाळकर, भाऊसाहेब पवार, सुकलाल ॲग्रे, दामू बर्डे, इक्बाल पठाण, रमेश मैद, अनिल काळे, योगेश जंगले, भाऊसाहेब काळुंके, समाधान वाणी, शेषराव शिंदे, यशराज इंचाळकर, सोमनाथ इंचाळकर, सचिन इंचाळकर, तेजराव आवारे, ज्ञानेश्वर गायकवाड, ॲड साते, ॲड हनुमंते, गणेशजी आनंद, नागेश भाऊ गायकवाड, घाडगे साहेब आदीसह संचालक अमोल दनके, राहुल दनके, उमेश दनके व किशोर दनके आदीसह समाज बांधव व भगिनींचा मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.